बघा, आज एवढा माल सापडला आणि हे एवढे उकललेले आहेत, पोरांनी खाल्ले काही. आणि हे बघा, अजून ह्याच्यात आहेत काही. तर मागच्या एवढाच निघलेला आहे माल आणि अजून तिकडे एक कॅरेट आहे आणि हे एक कॅरेट भरण. हे दोन भरले, हे तर एक कॅरेटाचा माल आहे आणि एक कॅरेट तिकडं भरलेलं. आता ते पोरगं आणते. एवढे म्हणजे गेल्या वेळेस एवढे सापडले आज पण. असंच नाही ठेवायला का कमी करायला पाहिजे ना त्यातले? एका एक रस्ता आला पाहिजे ना. काय होतं ना, हे कॅरेट असं दुसरं ह्याच्यावर मांडलं की हे दबत्यात, म्हणून थोडीशी आपण कमी करू, म्हणजे एकावर एक मांडता येईल. बसन का आता? बसन. ह्याच्यावर तीन नाही तर तीन कोणतं एक ने, म्हणजे एक परत वेळेस बांधून ने, दुसरं गमेला आण, त्याच्यात हे भरून नेऊ आपण. एवढी ही उकललेली मी ह्या बादलीत भरते. जर पाणी बिणी पे जरा. पिशवीत गोळ असतात लय, म्हणून असेच गमेल्यात व्यवस्थित भरता येईन. पाला आणल्यावर गमेलच घेऊन ये. तर आम्ही आलो होतो सीताफळं तोडायला आणि एवढा पाऊस आला ना की आम्हाला अर्धा पाऊण तास बसावं लागलं आणि त्या झाडाचं पाणी पडून जास्ती ओलं झालं. तर आता आमची सीताफळं तोडून झाली, 4 कॅरेट निघल्यात. आणि आता मी उद्यासाठी कढीपत्ता घेणार आहे. हे बघा किती बिया वाळल्यात मस्त, ह्या लावल्या नाही येणार. तर आता इथं बघा खाली नुसता सडा झाला आहे बियांचा, लय उगवतील. पण आता आहे ना हा कढीपत्ता घेते मी उद्याच्याला विकायला. मस्त कढीपत्ता आहे. पण आज ना आता आज आहे शनिवार आणि आता 3:30 4 वाजले असतील, 3:30 वाजले असतील. पण एवढ्या लवकर काढल्यावर पण कढीपत्ता सुकून जाईन. तर मी थोडाच घेणार आहे आता आणि नंतर उद्या मग अक्षय किंवा अण्णा आले ना की मग ते तोडतील अजून काही.
इथं ना लय मच्छर चावत्यात, असलं मच्छर आहेत ना बागेत लई. आणि जर पाऊस आला ना, असं ऊन पडलं ना, मग तर विचारूच नका. म्हणजे ऊन पडलं तरच बरं, नाही तर मग असं हे झालं की लय मच्छर असतात. तर बरेच सीताफळं आपल्याला उकललेले सापडलेत आणि असे चांगले मोठे मोठे पण माल गावलाय. आणि हे चिक्कूचं झाड आहे, तर त्याला आता पुन्हा भर धरलाय, मोर लागलाय चांगला. बघा आता हे आमच्या हाताने विसरलं होतं सीताफळ, ते पिकून गेलं असतं. बघा चांगलं आहे. आता एक कॅरेट घेऊन गेला अक्षय ठेवायला आणि अजून 2 कॅरेट येऊन नाही ना. आम्ही दोरे आणले होते, आमची दोरेच कुठे गेली काय माहिती. तर हे बघा ह्या बिया, हे कढीपत्त्याच्या बिया बघा कसं ह्या आहेत कढीपत्त्याच्या बिया. आणि बघा कसल्या बिया आहेत. कोणी जर नर्सरीवाले असेल ना तर ते नक्कीच ह्याचे भरपूर कढीपत्त्याचे रोपं करून विकीन की नाही. पण मला जर कोणी मागितलं ना तर मी सगळ्यांना वाटत बसते, देते मी सगळ्यांना. आता एवढं नेते, कोणी मागितलं तर देऊन टाकते, कारण माझ्या बागेत ते गळून जाणार आहे. मी थोडाच कढीपत्ता घेतलाय आता. चला बघा, हे असे सीताफळं असतात खायला, असे सीताफळं खावा, झाडाला तयार झालेले, एकच नंबर. आता आहे ना मी हा पाला घेते शेंड शेंड मोडून आपल्याला कॅरेटमध्ये टाकायला. अगो बाई बाई बाई, बघा आता हे सीताफळ किती खाली आहे आणि कसलं मस्त आहे. आता हे ना धड पाखरांना नसतं दिसलं आणि माणसांना नसतं दिसलं, अख्खं गळून गेलं असतं. आणि थोडं थोडं दबायला लागले. बघा हे असं असतं, यातलं काही आपल्याला येईन ते येईन, नाही तर जातं वायाला. खाली पार बुडापर्यंत येत, असलं भारी. तर चला मी आले शेतातून घरी माल घेऊन आपला. आणि आता आम्हाला खायला काय बनवलं आहे सुनबाईने बघा, मस्त वास सुटलेला आहे. तर चला आपण बघूया. तर हा माल इथं ठेवला आहे, अजून एक कॅरेट आहे ते आणायचे अजून. आणि चला काय करते ग?
सुशीला बनवते.
अरे वा, वास चाललाय शेंगदाण्याचा मस्त खरपूस, म्हणून म्हटलं काय चाललंय. कांदा, कोथिंबीर, मुरमुरे.
आता बघा माझी सून काय बोलत नाही, पण तुम्ही ओळखून जा काय काय टाकलंय. जिरे मोहरी टाकले तिने, हळद टाकते, आता काय टाकते कढीपत्ता बघा. आणि हे काही हळद टाकली. आता मलाच बोलायला लागते. चला. आणि हे बघा तिने ना फुटाण्याची डाळ असते ना आपली भाजकी डाळ, त्याचं कूट केलेला आहे, तो टाकलाय. आणि कांदासुद्धा जास्त नाही परतलेला, असा फक्त मऊ होण्यापुरता परतलाय आणि एकदम मस्त होणार आहे बघा आपला सुशीला. तर टोमॅटो पण टाकतात, पण तिने काही टोमॅटो टाकलेलं नाही. आणि बघा आता हे मुरमुरे धुवून ठेवलेले आपण त्यामध्ये टाकतो. छान असं हलवून घ्यायचं मस्त. आणि कुठून बाहेरून आलं ना असं गरमागरम छान वाटतं. रोजच ते पोह्याने पित्त होत असतं, तसं याने नाही होत आणि एकदम छान लागतं. आता काय टाकते? मीठ. हां, मीठ टाकते. चला छान असं हलवलं ना अगदी मोकळे सुटसुटीत होतात, एकदम भारी. असं वल्ल गेचका नाही होत, काय नाही होत, अगदी मस्त. आणि खूपच चटपटीत लागतात बरं का हे खायला, अगदी भारी लागतं खायला, एकदम मस्त. आणि आता काय टाकणार? कोथिंबीर. चला बघा माझ्या सुनबाईने छान असे सुशीला केलेत मस्त. चल मी डिश घेते हा, आपण खाऊ. तर हे पहा मस्त अशा 3 डिशा भरल्यात बघा. आणि हे फरसण घेतलंय, कारण हे असलं तर घ्यायचं, असं काही नाही की ते पाहिजेच म्हणून. आणि इकडं आपण कांदा, थोडीशी कोथिंबीर, एक लिंबू. आणि हे असं एकदम मस्त पोह्यापेक्षाही छान लागतं. पोह्याने तरी पित्त होतं, पण ह्यानं काय पित्त होत नाही, काही नाही. एकदम मस्त असं छान आपला सुशीला तयार झाला आहे. आणि नक्की करून पहा, खूप मस्त लागतं. तर कसा झाला हे कमेंटमध्ये सांगायला तर विसरूच नका. सुनबाई एकदम भारी झाला सुशीला बरं का, एकदम मस्त लागतोय, अगदी मस्त झालाय. आम्ही दोघीजणी खातोय, तर या खायला अगदी छान लागतो बरं का, आणि नक्की करून पहा.